बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. कन्नड रक्षक वेदिकेच्या काही कार्यकर्त्यांनी चित्रदुर्ग इथं महाराष्ट्राच्या एसटी बस चालकाला मारहाण केली. त्यानंतर शनिवारपासून कोल्हापुरातून कर्नाटकात जाणारी महाराष्ट्राची एसटी वाहतूक थांबवण्यात आली. गेले 4 दिवस कोल्हापुरातून एकही एसटी बस कर्नाटकात गेली नाही. दरम्यान Kolhapur आणि बेळगावचे जिल्हाधिकारी यांच्यात चर्चा झाल्यानंतर आजपासून दोन्ही राज्यातील प्रवासी बस सेवा पूर्ववत सुरू झाली. त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळालाय. मात्र गेल्या 5 दिवसात Kolhapur एसटी विभागाचं 3 लाखांचं उत्पन्न बुडालं. काही उन्मत्त कन्नड कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या एसटी बसचे चालक भास्कर जाधव यांना मारहाण केली. त्यामुळे गेल्या शनिवारपासून कोल्हापुरातून बेळगावच्या दिशेनं जाणारी एसटी वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली. परिणामी गेल्या 5 दिवसात प्रवाशांचे चांगलेच हाल झालेत. महाराष्ट्राच्या बसेस केवळ कोगनोळीपर्यंत जात होत्या. अशावेळी वडाप वाहतूकदारांनी या संधीचा लाभ घेत प्रवाशांना अक्षरशः लुबाडलं. अखेर मंगळवारी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्यात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा झाली. तसंच दोन्ही जिल्ह्यांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, एसटी विभाग नियंत्रक यांच्यातही चर्चा झाली. या सकारात्मक चर्चेतून तिढा सुटला आणि आज सकाळी 11 वाजल्यापासून कोल्हापुरातील मध्यवर्ती एसटी बस स्थानकावरून निपाणी संकेश्वरपर्यंत एसटी गाड्या सोडण्यात आल्या. मात्र अजूनही बेळगावसह कर्नाटकातील लांब पल्ल्याच्या गाड्या सुरू झालेल्या नाहीत. 5 दिवसाच्या खंडानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र आणि कर्नाटक यांच्यातील एसटी बस सेवा सुरू झाल्यानं प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. गेल्या 4 दिवसात महाराष्ट्र एसटी बसच्या सुमारे 500 फेऱ्या रद्द झाल्या असून 15,000 किलोमीटरची धाव थांबली. त्यातून Kolhapur आगाराला अंदाजे 3 लाख रुपयांच्या उत्पन्नावर पाणी सोडावं लागलं.